आर्थिक गुन्हे शाखेने हे याचं लक्ष द्या ना म्हणा. आमचे स्वतंत्र गुन्हे दाखल का करत नाही? तुमचं तुमचं कुठं खिचडी खिचडी असेल तर ते द्या ना आम्हाला, सांगा ना. असं आम्ही कशाला बसतो? तो आम्हाला जर जीवात जर कमी जास्त झालं तर मग याचा जबाबदार कोण राहील? आज आम्ही मी मी स्वतः मायाहून बोलतो, कालपासून मी इथं बसलो, कोणी आलं काय? कोणीच नाही आलं का? जर एखादा नेता फेता बसू द्या बरं, ते सीआरपीएफ बोलवतात, पोलीस बोलवतात, कुठं आहे? म्हणजे आमचे पैसे जास्त ते काही नाही, नेता जर दोन रुपयासाठी बसला त्याच्यासाठी तुम्ही भांडता, मग आमच्या पैशाचं तरी काय करावं आम्ही ते सांगा तुम्ही.
नीरज अर्बन कोऑपरेटिव्ह निधी घोटाळा, खातेदार रस्त्यावर आणि सुशील रघुवंशी आमरण उपोषणावर, न्यायासाठी सुरू आहे संघर्ष. अचलपूर शहरात नीरज अर्बन को-ऑपरेटिव्ह निधी लिमिटेड घोटाळ्याने चांगलाच गहजब माजवला आहे. या घोटाळ्यात फसवणूक झालेल्या खातेदारांचा संताप रस्त्यावर उतरला असून सुशील रघुवंशी नावाच्या युवकाने पाच ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. न्याय मिळेपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, सुशील रघुवंशींचा निर्धार. सुशील रघुवंशी हे बँकेचे दैनिक आरडी एजंट दीपेंद्र शेंगर यांचे जीजा आहेत. त्यांनी बँकेच्या मनमानी विरोधात आवाज उठवला आहे. या घोटाळ्याचे मूल आहे नीरज अर्बन कोऑपरेटिव्ह निधी लिमिटेड. तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्थापन झालेली ही संस्था एफ डी, डेली कलेक्शन आणि डीडीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात पैसे गोळा करत होती. दीपेंद्र शेंगरच्या म्हणण्यानुसार त्यांनी स्वतः व इतर खातेदार मिळून जवळपास पाच लाख चौदा हजार रुपये जमा केले होते. पण काही दिवसांतच शाखा बंद झाली आणि अधिकारी फरार. शाखा प्रमुख चेतन अग्रवाल आणि संचालक मंडळावर गंभीर आरोप. खातेदारांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. अनशनकर्त्यांनी चार प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. त्वरित गुन्हा दाखल होणे, दोषींना अटक, खातेदारांचे पैसे परत मिळणे, आर्थिक गुन्हे शाखेच्या हलगर्जीपणाची चौकशी. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा क्रमांक दोनशे सतरा दोन हजार पंचवीस नुसार बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत व maharashtra depositor protection A E act एकोणवीस हजार एक हजार नऊशे नव्वद अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास सध्या ई ओ डब्ल्यू अमरावती ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अजित राठोड करत आहेत. पोलिसांचे म्हणणे आहे की तक्रारदारांनी चौकशीसाठी सहकार्य करावे. मी रोज तीनशे रुपये भरायचो, हजार रुपये अडकलेत. कोण जबाबदार? रोहित शर्मा, खातेदार. शेकडो खातेदार, शेतकरी, मजूर आणि सामान्य नागरिकांचा हा संघर्ष केवळ पैशांसाठी नाही, तर न्यायासाठीचा लढा आहे. Tv Marathi twenty four news वरून आम्ही या लढ्याचा आवाज बनतोय. तुमचं नुकसान आमच्या वृत्तधन.
अ, नमस्कार, अ, माझं नाव सुशील रघुवंशी आहे. मी अचलपूरचाच आहे. जेणेकरून माझे नात्याने असलेले जवई ते या बँकेत अ, आ, नीरज अर्बन कॉप जे हे होती बँक होती, त्याच्यात ते एजंट होते, जबकी कोणीच नव्हते, ते एजंट होते. आणि पाच लाख चौदा हजार सहाशे रुपयाची एवढी फसवणूक या बँकेत झालेली आहे आमची स्वतःची, जेणेकरून पूर्ण या शाखेचे पंचेचाळीस लाख ते चाळीस लाख पर्यंत या शाखेचा फसवणूक झाली आहे. जबकी वारंवार सर्वांना या गोष्टीचा मला वाट म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतो की संचालक मंडळावर गुन्हे दाखल करा ना. आमच्या नजरेत कोण आहे, जसे एजंट समोर येऊन राहिले तसं मॅनेजरनं समोर या. आम्हाला काही विषय नाही, तुम्ही समोर या, या यांच्या जनतेशी बोला. आम्हाला तू हे झालं का इथे आम्ही बसून राहिलो, तुम्ही या समोर बोला, आम्ही कशाला करतो इथे. राहिला विषय आर्थिक गुन्हे शाखेचा, तर आर्थिक गुन्हे शाखेने हे याचं लक्ष द्या ना म्हणा. आमचे स्वतंत्र गुन्हे दाखल का करत नाही? तुमचं तुमचं कुठं खिचडी खिचडी असेल तर ते द्या ना आम्हाला, सांगा ना असं, आम्ही कशाला बसतो. तो आम्हाला जर जीवात जर कमी जास्त झालं तर मग याचा जबाबदार कोण राहील? आज आम्ही मी मी स्वतः मायाहून बोलतो, कालपासून मी इथं बसलो, कोणी आलं काय? कोणीच नाही आलं का? जर एखादा नेता फेता बसू द्या बरं, ते सीआरपीएफ बोलवतात, पोलीस बोलवतात, कुठं आहे? म्हणजे आमचे पैसे जास्त ते काही नाही, नेता जर दोन रुपयासाठी बसला त्याच्यासाठी तुम्ही भांडता, मग आमच्या पैशाचं तरी काय करावं आम्ही ते सांगा तुम्ही.
तुमची मुख्य मागणी काय?
आमची मुख्य मागणी शाखा व्यवस्थापक गुन्हे दाखल करा, संचालक मंडळावर गुन्हे दाखल करा. तो युवराज गिरीश इथं अटक आहे, त्याचं आम्हाला ते चार्जशीट द्या, काय त्यांचं ते अंदर अटक आहे नाही आहे त्याचं आम्हाला पूर्ण हे द्या. आणि नसील होत असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही या, या कारणास्तव गुन्हे दाखल करत नाही. आमच्याकडे लय रस्ते आहेत ना, फाशी घेतो नाही ठाण्यासमोर मी आताच, काय मग पैसे भेटून द्यायला फाशी घ्यायचा इलाज आहे. तसं तर मरून राहिला माणूस आज ना उद्या मरीनच, कारण की आयुष्याचं कमाई दादा माझी ते. आणि या शाखेचे गरीब गरीब लोकांचे पैसे, अपंगाचे पैसे इथं तुम्ही बघा मागं कधी सर्वांचे पैसे आहेत इथं, कोणी लढायला तयार नाही. कोणाला समजून झालं बँकेन बुंकेचं, लोकांले पाहिजे व्याज आणि व्याजाचा पैसा, मग आम्ही करावं तरी काय? मग नाही होत असेल ना गुन्हे दाखल, आम्हाला लेखी स्वरूपात देऊन द्या, या कारणास्तव आम्ही गुन्हे दाखल करत नाही. बंद करा ना मग हे पोलीस स्टेशन, जा ना अमरावती तुमचं ते ईओडब्ल्यू कार्यालय तिथं बसवा ना मग एखादा अधिकारी तिथं तिथं बसवा. कशाला बोलता, जनतेसाठी पोलीस स्टेशन आहे ना हे, पब्लिक सर्वंट आहेत ना हे सर्व. मग आमच्या तक्रार तुम्ही घ्या ना, तुम्ही गुन्हे कुठेही करा पण आमची तक्रार तर घ्या तुम्ही. आम्हाला ते आम्हाला ते रिपोर्ट हे तर द्या, तक्रारीची कॉपी तर द्या. काय दिलं तुम्ही? तीन महिने झाले ईओडब्ल्यू साहेबांकडे तपास गेलाय म्हणे, ईओ सब म्हणे ठीक आहे चला ईओ सब त्यांच्याकडे दिलाय, पण आर्थिक गुन्हे शाखाकडे दिलाय. बाकीचं काय काय झालंय? ते निकिता गिरे म्हणते बाहेर घुमून राहिली, काहून ते त्याचं काही नाही का तिच्यात? एक अंदर आहे नाही अंदर आहे, हाय काय नाही आहे, त्याचं देव पाप पुण्य काढायला तुम्ही बाहेर. तुमच्याकडे पावर दिले, तुमच्याकडे सरळ दिले, नाही होत असेल तर सोडून द्या, लेखी देऊन द्या, आम्ही करतो काय करायचं आहे आम्हाला, तर तुम्ही द्या सोडून ते, मग द्या लिहून द्या आम्हाला, आमच्याकडून होत नाहीये, कशाला बसवता, आम्ही करतो, आमच्याकडे लय इलाज आहे त्याचे.
काऊन काऊन घेतो ना? फक्त लेखी तर द्या आम्हाला, काही ना काही तर द्या. काय दिलं तुम्ही? हे हे दिलं मला, हे आता ठाणेदार साहेबांनी हे दिलं. काय याच्यात? हे गुन्हे दाखल के- गुन्हे दाखल केले म्हणे. कोणावर केले गुन्हे दाखल? हे कोणाची रिपोर्ट आहे? आमची रिपोर्ट आहे? रिपोर्ट तक्रार कोणाची आहे सर, तुम्ही सांगा मला. ज्याची तक्रार त्याचे गुन्हे दाखवा मला तुम्ही याच्यात. जिनं रिपोर्ट तक्रारच नाही दिले तिचे तुम्ही गुन्हे दाखल करता. ज्यानं तक्रार दिले म्हणजे माय दुसऱ्याची आणि बाप दुसऱ्याचा होता का हो? एका चोरानं चार जागी चोरी केली, एकाच्या घरी दहा हजाराची केली, एकाच्या घरी वीस हजाराची केली. दहा हजाराचा रिपोर्ट घेतला तुम्ही, वीस हजारावाल्याचा रिपोर्ट काय घेत नाही? हे मला समजून नाही राहिलं. काहून स्वातंत्र्य पोलीस स्टेशन आहे ना, लोकशाही देश आहे ना आपला, मग सर्वांचे स्वातंत्र्य गुन्हे दाखल करा ना तुम्ही. मला हे समजते आता. तुम्ही याच्यात एक आहे, दुसऱ्याचा रिपोर्ट कोणाची घुसून राहिले आणि ती जर दुसरी रिपोर्ट, आमचे पैसे जबाब काय कोण देईन? नशीब होत ना आमचे पैसे देऊन द्या, मग शासन आमचे पैसे देऊन द्या. तुमच्याकडून नाही होत ना गिरेला काही करणं तर आमचे शासन पैसे देऊन देईन. आम्ही आता उठून जातो, शासनानं पैसे द्यावा आम्हाला इथं, आता उठून जातो. मग काय एवढ्या मागण्या केल्या होत्या आम्ही, दुसरं काय आहे?
किती महिन्यापासून तुम्ही याचा पाठपुरावा करत?
तीन महिने झाले दादा, मी स्वतः दिल्लीला गेलेलो आहे, आरबीआय ला मी स्वतः तक्रार केलेली आहे, हर गोष्टीत मी स्वतः गेलेलो आहे, प्रॉपरली त्याच्या गावापर्यंत गेलेलो आहे. निकिता गिरीचं गाव तिथं सुद्धा गेलो, प्रॉपरली जाऊन एक एक एव्हिडन्स जमा करून आणलं. हे माझं काम आहे का? मी पोलीसवाला आहे का युडब्ल्यू वाला आहे? कोणीच नाही, पण मी प्रॉपर, कारण की लोकांना न्याय मिळाला पाहिजे. अडाणी लोक आहे दादा आपल्या इकडले, काय समजते त्याले? त्याले व्याज सांगा आणि पैसा सांगा, काय करावं आम्ही? नाही होत असेल तर सांगून द्या मला. मग का दुसरं काही आता काही बोलायला जरा जागाच नाही राहिली हो. गरीब गरीब लोकांचे पैसे आहेत.
किती दिवसापासून तुम्ही आमरण उपोषण करत आहात?
काल सकाळपासून बसलो, आला का एका तरी अधिकारी? कोणीच नाही आला. आज मला आज जेणेकरून आमरण उपोषणाचा अर्थ असते का इथं मरेपर्यंत बसतो मी आणि मरतोय ना, the- the- दम नशीन ना मी आता जीव घेऊन टाकतो. तुम्ही सांगा, आताच घेतो त्याच्यासोबत, तेवढी ताकद आहे माझ्यात आता. आणि छाती ठोकून सांगतो काय करता करून टाका मला, कारण की आपल्या आता एवढं सहन केलं, मारून टाकलं तर सहन काय तिथे आता. एक जीव गेल्यावर जर पैसे भेटत असेल ना, आता मरतो मी. अँब्युलन्स मला मला दवाखान्यामध्ये नेलं जाईना, काहून डॉक्टरला इथं यायला जागा नाही काय? आमरण उपोषणाला तिथं नेला होता का मग तिकडे मंत्र्या मंत्र्याला नेलं होतं का उपोषण करताना? डॉक्टर इथं काहून नेऊ शकत? आम्हाला तिथं नेलं, काहून नेलं बा? माझ्याकडे एकूण एक फोटो आहे कॅमेऱ्याची. असं असते काय? जे आहे म्हणजे तुमच्या विरुद्ध असं नका करू तुम्ही. नाही होत असेल लेखी देऊन द्या. तुमचा काय आहे? युडब्ल्यू साहेबांना सांगा ना तुम्ही असं असं करून राहिले, तुमचं काय आहे? तुम्ही कशाला तुमच्या मनावर घेऊन राहिले बुवा? हे मला एक समजते. आता करा काय करायचं आहे.